महिनाभरापूर्वी कल्याणपूर्वेतील सप्तशृंगी इमारत कोसळण्याची घटना घडली होती या दुर्घटनेत सहा जणांचा मृत्यू झाला होता या दुर्घटनेत मृत झालेल्यांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची आर्थिक मदत मिळावी यासाठी आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा केला होता आज हे पाच लाख रुपयांचे धनादेश तहसीलदारांकडे प्राप्त झाले असता तहसीलदारांनी हे धनादेश आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या हस्ते मृतांच्या कुटुंबियांकडे सुपूर्त केले आहेत आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी सांगितले की संकटाच्या काळात सरकारची साथ कायम असून वीस मे रोजी कल्याणपूर्वेतील चिकणीपाडा येथे घडलेल्या दुर्दैवी इमारत दुर्घटनेत व्यंकट चव्हाण सुनीता साहू नमस्वी शेलार सुजाता पाडे सुशिला गुजर प्रमिला साहू या सहा निरपराध नागरिकांचा दुःखद मृत्यू झाला या दुःखद प्रसंगी मयत व्यक्तींच्या कुटुंबियांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभे आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री सहायता निधीतून मंजूर झालेली प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत आज आमदारांच्या जनसंपर्क कार्यालयात ग्राम महसूल आणि अधिकारी धनश्री जाधव यांच्या उपस्थितीत संबंधित कुटुंबियांना सुपूर्त करण्यात आली या तत्पर मदतीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि तहसीलदार सचिन शेजाळ यांचे आभार मानत आपत्तीमधील आधार हीच खरी लोकसेवा असल्याचे आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी सांगितले मे सतशे अपार्टमेंट जे दुर्घटना झाली होती त्यामध्ये जे सात जण मृत्युमुखी पडलेले होते तर त्यांना जे आपण शासनातर्फे मुख्यमंत्री सहायता निधीतून देवा भाऊला कॉन्टॅक्ट करून त्यांच्या ह्याच्यातून जी मदत काय होईल त्याने फोन करून देवाभाऊने त्यांना पाच लाखाची मदत जाहीर केली होती आणि ते आज ठाणे ठाणे जिल्हाधिकारी तसेच कल्याण तहसीलदार यांच्याकडून आज आपल्याला चेक आले ते आणि ते त्या जे दुर्घटना घडलेले त्या आमच्या परिवाराला इथे माझ्या ऑफिसमध्ये देण्यात आले